कसेल त्यांची जमीन झालीच पाहिजे, मागणीसाठी सत्तावीस जुलै रोजी मंत्रालयावर मोर्चा. जमीन आम्ही कसणार नाव का नाही, एन वाय जाधव यांनी केला सवाल. अनेक वर्षे जे शेतकरी जमीन कसत आहेत त्यांच्या नावावर जमिनी होणं गरजेचं होतं, पण त्या झालेल्या नाहीत. परिणामी संतापलेल्या शेतकऱ्यांनी गुरुवारी सत्तावीस जुलै रोजी मोर्चा काढण्याचा निर्णय त्यांनी घेतला आहे. इनाम वर्ग तीन या जमिनी खालसा करा, देवस्थानच्या जमिनी जे शेतकरी कसत आहेत त्यांच्या नावावर करा, रखडलेला वारसा नोंदीविना अट अट त्वरित करा, ऑनलाईन उतार्यावरील शेतकऱ्याचा कॉलम रद्द केला आहे तो पूर्ववत करा, सार्वजनिक उपक्रमासाठी देवस्थान जमिनी घेतल्या आहेत त्या रद्द करा. या व अन्य मागण्यांसाठी महाराष्ट्र राज्य देवस्थान इनाम जमिनीधारक शेतकरी संघटना यांच्या वतीनं राज्याध्यक्ष संताराम पाटील, उपाध्यक्ष मदन म्हस्के, सेक्रेटरी वसंतराव चांदूरकर यांच्या नेतृत्वाखाली मोठा मोर्चा निघणार आहे. सत्तावीस जुलैच्या मोर्चात सर्वांनी यात सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिरोळहून ऋषिकेश बावचे.
माझं नाव एन वाय जाधव, शिरोळ. गेली शंभर वर्षे देवस्थानच्या जमिनी ह्या आमच्याकडे कसायला आहेत, त्यावर आमची नावं होती. पण सध्या ऑनलाईन उतारा काढला तर देवस्थान जमीनधारकांची नावं त्यावर येत नाहीत. तरी ह्यासाठी आम्ही तारीख सत्तावीस जुलैला मंत्रालयावर मोर्चा काढणार आहोत देवस्थान जमीन शेतकरी. शिवाय ह्या जमिनी आमच्या नावावर झाल्या पाहिजेत, परत वारसा नोंदी आमच्या झालेल्या पाहिजेत, अशा आमच्या मागण्या आहेत. त्यासाठी आम्ही संतराम पाटील, मदन मस्के उपाध्यक्ष, तालुक्यातली सर्व मंडळी आणि महाराष्ट्रातली सर्व शेतकरी मोर्चा काढणार आहोत. आझाद मैदानावर सत्तावीस तारखेला दहा वाजता सर्व शेतकऱ्यांनी आम्ही आवाहन केलेलं आहे की तिथं जमायचं आणि मंत्रालयावर.